नवीन पनवेल येथील ए टाईप विभागात रेशन दुकान क्रमांक 17मधून ग्राहकांना होणारा अनियमित आणि निकृष्ट दर्जाच्या धान्याचा पुरवठा तसेच ठिकाण बदलल्यामुळे होणारी गैरसोय याबाबत पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे यांनी पनवेल तहसीलदारांना निवेदन दिले आहे. ॲडव्होकेट वृषाली वाघमारे यांनी तहसीलदार मीनल भामरे आणि धान्य पुरवठा अधिकारी अश्विनी धानवे यांची भेट घेऊन या प्रश्नांवर सविस्तर सकारात्मक चर्चा केली. यावेळी तहसीलदारांनी नागरिकांना धान्य महिन्याच्या सुरुवातीला मिळाले पाहिजे आणि धान्याचा दर्जा चांगला असावा यासाठी तातडीने प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. या निवेदनात त्यांनी अनेक समस्या मांडल्या आहेत. ए टाईप विभागातील रेशन दुकान क्रमांक 17मधून मिळणारे धान्य आता पंचशील विभागात मिळत आहे. यामुळे ए टाईपमध्ये रहिवाशांना धान्य आणताना मोठी कसरत करावी लागत आहे. रेशनवर मिळणाऱ्या धान्याची गुणवत्ता घसरली असून ग्राहकांना निकृष्ट दर्जाचे धान्य मिळत आहे. मागील काही वर्षात दुकान मालक बदलल्यामुळे रहिवाशांना दर महिन्याला योग्य प्रमाणात धान्य मिळत नाही. दुकानात प्रचंड गर्दीला सामोरे जावे लागते. यात दिव्यांगांना तर वेळेवर धान्य मिळतच नसल्याचे त्यांनी निवेदनात अधोरेखित केले. तसेच त्यांनी धान्य नियोजनबद्ध पद्धतीने वितरित केले जावे आणि प्रत्येक महिन्याच्या 1 ते 10 तारखेच्या आत रेशनधारकांना धान्य उपलब्ध व्हावे. ए टाईप विभागातच सोयीस्कर ठिकाणी नवीन रेशन दुकान उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांनी केली. ॲडव्होकेट वृषाली वाघमारे यांनी मांडलेल्या समस्यांची दखल घेत तहसीलदारांनी नागरिकांना धान्य महिन्याच्या सुरुवातीला मिळाले पाहिजे आणि धान्याचा दर्जा चांगला असावा यासाठी तातडीने प्रयत्न केले जातील. त्याचप्रमाणे सेक्टर 13मध्येच पुढच्या महिन्यापासून रेशनिंगचे दुकान चालू होईल आणि रेशनधारकांना नियोजनबद्ध धान्याचे वाटप होईल असे आश्वासन दिले.